जय भीम. मी राजू पडवळ. आपण पाहतात समाजकट्टा यूट्यूब चॅनल. समाजकट्टा यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज नुकताच मान्य सर्वोच्च न्यायालयानं एक मत नोंदवलेलं आहे एस सी एस टीच्या क्रिमिलेअर संदर्भात. यासाठी आपणाकडे समाजकट्टा चॅनलवर चर्चा करण्यासाठी आज उपलब्ध झालेले आहेत माजी न्यायाधीश माननीय D K Sonawane sir. D K Sonawane sir हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या सिद्धार्थ महाविद्यालयाच्या कायद्याचे विद्यार्थी आणि त्याच सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये त्यांनी लॉ प्रोफेसर म्हणून काम केलं. त्यानंतर ते मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये कायद्याचे शिक्षण देत आहेत विद्यार्थ्यांना. सर अतिरिक्त मुख्य महानगर दंडाधिकारी मुंबई या पदावरून निवृत्त झालेले आहेत. आजही सर पूर्ण देशभर भारतीय संविधानाचे मूलभूत कर्तव्य, जनतेचे मूलभूत अधिकार, भारतीय संविधान म्हणजे नक्की काय या संदर्भात जनजागृती करत आहेत. मान्य सुप्रीम कोर्टानं दिलेल्या या मतावर चर्चा करण्यासाठी मी मान्य डॉक्टर d k sonavane सरांकडे जात आहे. सर जय भीम.
जय भीम.
आपलं समाजकट्टा यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. नुकताच एक निर्णय म्हणा किंवा मान्य सुप्रीम कोर्टाने मत नोंदवलेलं आहे की एस सी एस टी समाजाचं कॅटेगरेशन झालं पाहिजे आणि त्यांना क्रिमिलेअर लावला पाहिजे. तर सर, एक सर्वसामान्य नागरिकांना नुक मस्त क्रिमिलेअर या शब्दाचा अर्थच माहिती नसतो. नक्की क्रिमिलेअर म्हणजे काय किंवा वर्गीकरण म्हणजे नक्की काय?
लक्षात घेतलं पाहिजे आपण की मी आता प्रतिक्रिया लोकांच्या ऐकल्या आहेत, बऱ्याच लोकांच्या. बहुतेक लोक क्रिमिलियर क्रिमिलियर बोलतायत, कदाचित त्यांना देखील त्याचा अर्थ खऱ्या अर्थाने समजलेला नाही. साध्या साध्या भाषेत सांगायचं तर क्रिमिलियरचा अर्थ असा आपण बोलू शकतो, क्रीम म्हणजे मलई,
मलाई, हा
आणि तो एक असा थर की मलईचा थर जिथपर्यंत आलेला आहे तो थर, त्याला साधा शब्द मराठीमध्ये आहे जो उन्नत गट आहे, उन्नत आहे.
थर, मलाईचं थर, उन्नत,
तुमची एक एका विशिष्ट पातळीपर्यंत उन्नती झालेली म्हणजे तो उन्नत गट म्हणजे क्रिमी लेअर. तो क्रिमी लेअर कुठ काय ठरवायचा, त्याची क्रायटेरिया काय लावायचं ते सरकारच्या अधीन असतं. जसं आज माझ्या मते ओबीसी करता क्रिमी लेअर लावत असताना आठ लाखांची मर्यादा त्यांनी ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे त्या समाजाचा पूर्ण अभ्यास करून, मी जात म्हणत नाही, समाजाचा समूहाचा पूर्ण अभ्यास करून त्याची शैक्षणिक पात्रता काय आहे, उन्नती किती झालेली आहे, त्याच वेळेला त्याची आर्थिक उन्नती कुठपर्यंत पोहोचलेली आहे, असा सर्व विचार करून सरकार एक विशिष्ट लाईन मार्क करतं, बेंचमार्क करतं की बुवा इथपर्यंत ज्याचं उत्पन्न आहे तो ह्या उन्नत गटामध्ये येतो, क्रिमी लेअर, की ज्याला त्या राखीव जागेचा फायदा मिळणार नाही, असा साधा अर्थ आहे त्याचा.
सुप्रीम कोर्टाने जे काय आता क्रिमिलेअरचं मत नोंदवलेलं आहे त्याविषयी वेगवेगळ्या नेत्यांच्या, पुढाऱ्यांच्या, राजकारण्यांच्या, समाज का समाजहिताची कामं करणाऱ्या समाजसेवकांच्या किंवा काही वकिलांच्या, म्हणजे विविध समाज घटकातून काही प्रतिक्रिया येत आहेत. काय वाटतं त्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर?
त्यांच्या त्या प्रतिक्रिया ह्या एकतर राजकीय आहेत किंवा इमोशनल आहेत, भावनात्मक आहेत. एखादी गोष्टला आपण विरोध करत असताना एखादं फाउंडेशन तयार करणं, अशा त्या प्रतिक्रिया आहेत. एक प्रतिक्रिया अशी होती की मी ऐकली आहे की क्रिमी लेअर यांनाच का लावायचं एस सी एस टी करता, ओपन गटाला का नाही? त्याच्यामध्ये पण लावा ना गरब, त्याच्यामध्ये लावा की बुवा जर विशिष्ट मर्यादेपर्यंत तो समाज असेल तर त्याला कुठल्या सवलत द्यायच्या नाही. हे फक्त आपलं समर्थन करण्याकरता लावलेला किंवा केलेला विचार असू शकतो तो, त्याला खऱ्या अर्थाने कॉन्स्टिट्युशनल बेस नाहीये, घटनात्मक आधार नाहीये. काही लोक असे म्हणतात की घटनेमध्ये कुठे लिहिलंय क्रिमी लेअरचं? खरोखर आहे, ही गोष्ट खरी आहे, घटनेमध्ये क्रिमी लेअरचं लिहिलेलं नाही. एकाने अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की जे वर्गीकरण करण्याचं किंवा त्या एस सी एस टीच्या लिस्टमध्ये वाढ करणं कमी करणं हा अधिकार फक्त राष्ट्रपतीचा आहे, तो न्यायालयाचा अधिकार नाही आहे. ह्याचं जर आपण पाहिलं, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जरी ती list presidency order nineteen fifty जाहीर करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला दिला असेल, त्यामध्ये कमी जास्त करण्याचा अधिकार हा संसदेला दिलेला आहे. आणि राज्यघटना जी आपली आहे तीनशे पंच्याण्णव कलमाची आहे, ज्यामध्ये बावीस चॅप्टर आहेत आणि बावीस चॅप्टर आहेत आणि शेड्यूल्स आहेत, नऊ शेड्यूल्स आहेत, नऊ दहा शेड्यूल्स आहेत. ह्या शेड्यूल्स आणि ही आपली राज्यघटना, याचा अर्थ लावण्याचं काम, अर्थ लागण्या लावण्याची जी पॉवर आहे ती सुप्रीम कोर्टाची आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. हे लोक जे म्हणतात हे घटनेमध्ये नाही, ते घटनेमध्ये नाही, मग तुम्ही सांगा मला, आपण नेहमी आता वाचतोय पेपरामध्ये, सामान्य माणूस वाचतोय, ऐकतोय टीव्हीमध्ये की रिझर्वेशनची मर्यादा ही फक्त पन्नास टक्केच आहे, पन्नास टक्केच्या पुढे रिझर्वेशन ठेवता येत नाही. हे घटनेत लिहिले नाही ना, तर हे सुप्रीम कोर्टाने केलेलं इंटरप्रिटेशन आहे, त्याचा लावलेला अर्थ आहे आणि ती पॉवर ज्युडिशियल रिव्ह्यूमध्ये सुप्रीम कोर्टाला आहे. मी तुम्हाला ज्यांना थोडाफार कायदा कळतो त्यांच्याकरता मुद्दाम एक गोष्ट सांगतो की आपण नेहमी म्हणतो की सर जरी पार्लमेंटला राज्यघटना बदलण्याचा अधिकार असेल तरीही त्यांना घटनेचा साचा बदलता येत नाही. म्हणजे सायलेंट फीचर्स जे आहे, त्याचा जो मूळ ढाचा आहे त्यात बदल करता येत नाही, असं घटनेमध्ये कुठे म्हटलेलं नाहीये. घटनेत असं म्हटलेलं आहे की संसदेला घटनेमध्ये कोणताही बदल करण्याचा अधिकार आहे, परंतु ही जी मर्यादा आहे किंवा हा जो ब्रेक आहे हा सुप्रीम कोर्टाने एका प्रसिद्ध निकालामध्ये म्हणजे केशवानंद भारतीच्या निकालात दिलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं की घटनेचा अर्थ लावायचं काम हे सुप्रीम कोर्टाचं आहे, त्याच्या कुठल्या प्रकारे कुठल्या कलमाला वळण द्यायचं आहे हे काम देखील सुप्रीम कोर्टाचं आहे.
मग आता हे जे लोक स्टेटमेंट सगळ्या करत आहेत त्याच्यातून जनभावना भडकण्याची शक्यता वाटते आणि त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात.
निश्चितपणे हे जनभावना भडकवत आहेत, जनभावना भडकतील, काही लोकांना राग येईल, काहींचा उद्रेक होईल, काही लोक उद्या रस्त्यावर येतील, निश्चितपणे रस्त्यावर येतील, पण हा उद्रेक हा क्षणिक असणार आहे
त्याच्यातून सामाजिक दुहीची बीजं पेरली जातील असं वाटतंय.
असं मला वाटत नाही. फक्त काही काळ हा वाद असणार आहे. जसं आपण तीनशे सत्तर कलम रद्द केलं, थोडा काळ वाद झाला, त्यानंतर शांत झालेला आहे.
हो, रद्द केलं, वाद झाला,
अशाच प्रकारे हा जो निकाल आहे याचं जे गांभीर्य आहे, याच्यावरती ज्या प्रतिक्रिया आहेत, काही आंदोलन होतील, हे ही फक्त काही काळापुरती मर्यादित असतील, हे कायमस्वरूपी न नसणार आहे. आणि दोन्ही ह्याच्यामध्ये समाजात दुहीचा प्रश्न होतच नाही, कारण कुठल्या एका विशिष्ट समाजाला किंवा उच्चवर्णीयाला कुठल्याही प्रकारचं आव्हान दिले गेलेलं नाही किंवा त्यांच्याकडून काही काढून घेतलेलं नाही. तर हे एका समा समूहामध्येच वर्गीकरण करावं असं न्यायालयाने म्हटलेलं आहे.
समूहाचं वर्गीकरण
आणि ते पण कराच असं म्हटलं नाही, तर फक्त राज्य सरकार किंवा सरकार हे करू शकतं असं म्हटलेलं आहे.
वाटतं राज्य सरकारांनी करावं ते.
माझं तर वैयक्तिक मत आहे, being a student of constitutional law, राज्य सरकारने ते करावं. त्याकरता एखादी कमिशन नेमावं, त्या कमिशनला सांगावं की इम्पिरिकल डाटा तयार करा, सरळ सरळ फक्त सुप्रीम कोर्टाने मत नोंदवलं म्हणून त्यांना क्रिमी लेअर लावा असं नाही आहे. त्याकरता कमिशन नेमा, त्या समाजाचा समाजाचा अभ्यास करा, त्या वर्गाचा अभ्यास करा आणि खरोखर त्या समाजाला कुठपर्यंत क्रिमी लेअर आपण लावू शकतो हे इम्पेरिकल डाटाने तयार करा.
पण ते शुद्ध मनानं व्हायला हवं.
शुद्ध मनाने, कुठल्याही प्रकारचे द्वेष भावना त्यात असता कामा नये.
काम करणाऱ्याने शुद्ध मनानं ते काम केलं पाहिजे.
शुद्ध मनाने केलं पाहिजे.
हा इम्पेरियल डाटा जमा झाल्यानंतर जो काय आपण म्हणतोय की उन्नत गटातील माणूस आहे तो हे सगळं सोडायला तयार होईल असं वाटतं?
सहजासहजी होणार नाही, सहजासहजी होणार नाही.
त्यासाठी काय करावं लागेल मग?
कारण जो मनुष्य सत्तेत असतो ना त्याला सत्ता सोडवत नाही.
सत्ता सोडवायचा येत नाही
तसाच प्रकार हा आहे की मला रिझर्वेशन तुम्ही का सोडू, पण ते तुम्हाला हळूहळू का होईना ते पण ते करावं लागेल. त्याकरता तुमची मानसिकता तयार झाली पाहिजे.
किंवा शासन त्याच्यावर काहीतरी निर्बंध आणू शकतो,
शासन निर्बंध डायरेक्ट आणू शकणार नाही, परंतु जर त्यांनी योग्य प्रकारे अंमलबजावणी केली तर निश्चितपणे मर्यादा येतील.
अंमलबजावणी. तुम्हाला काय वाटतं, क्रिमी लेअर लावणं गरजेचं आहे एस सी एस टी?
ला लावायला काहीच हरकत नाही, काही हरकत नाही.
काहीच हरकत नाही.
कारण फायदा हा होणार आहे की एका विशिष्ट समूहामधील काही लोक जर एखादा बलिदा खात असतील पण त्याचा दुसरा बांधव तिकडे उपाशी राहत असेल तर त्याला का मिळू नये?
काय फायदा होऊ शकतो त्याच्यातून? उपाशी राहतात.
ही चांगली संकल्पना आहे सुप्रीम कोर्टाची, वाईट नाही अजिबात त्याच्यामध्ये.
सर, हा जो क्रिमी लेअरचा प्रश्न आलाय, मान्य सर्वोच्च न्यायालयानं तो प्रश्न राज्य सरकारांकडे सुपूर्द केलाय. एकंदरीत आपण बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व पाहता बाबासाहेबांनी शोषित पीडि पीडितांसाठी आपलं आयुष्य अर्पण केलेलं आहे. जर हा निर्णय बाबासाहेब अस्तित्वात असताना अशा पद्धतीचा निर्णय जर आला असता तर आपण एक इमॅजिन करू शकतो की शोषित पीडितांसाठी आपलं सर्वस्व अर्पण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काय मत आलं असतं,
हा प्रश्न तसा
एक कायद्याचे अभ्यासक म्हणून?
उत्तर द्यायला अतिशय कठीण आहे, परंतु एक लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने लोकशाहीवादी होते आणि कायद्याचा आदर करणारे होते.
हा,
जरी ही राज्यघटना डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेली आहे, तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्या हयातीमध्ये देखील या राज्यघटनेमध्ये बदल झालेले आहेत आणि ते त्यांनी मोठ्या मनाने स्वीकारले आहेत.
स्वीकारलं
तिथे एका ठिकाणी असे म्हणतात राज्यसभेमध्ये की राज्यघटना लिहित असताना मी सर्वच गोष्टी त्यामध्ये आणू शकलेलो नाही, काही गोष्टी माझ्या मनाच्या विरुद्ध गेलेल्या आहेत. हे सगळं दाखवत आहे, दर्शवत आहे हा आंबेडकरांमधील लोकशाहीवाद आणि बहुमताचा निर्णय. आंबेडकरां जर या ठिकाणी जिवंत असते, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, हा प्रश्न अतिशय कठीण आहे, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक कार्य हे एका विशिष्ट जातीकरता मर्यादित नव्हतं.
नव्हतं, बरोबर.
या देशामधील जे जे दबले लोक आहेत, वंचित आहेत, त्यांचा स्तर उंचावा अशा मताचे डॉक्टर आंबेडकर होते. जर ते आज असते तर त्यांच्या देखील गोष्ट लक्षात आली असती की माझा काही समाज आजही काही गोष्टीपासून कोसो दूर आहे, त्यांना त्याला मला त्याच्या जवळ गेलं पाहिजे आणि त्याचा हा आरक्षणाचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. हा आंबेडकरांनी निश्चित विचार केला असता मला वाटतं.
म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांना आपण समोर ठेवून मान्य सर्वोच्च न्यायालयाने जे काही मत नोंदवलंय ते आपण स्वीकारायला हवं असं
स्वीकारायला हवंय, त्याचा आदरच केला पाहिजे, आदर केला पाहिजे.
आदर केला पाहिजे. कारण बाबासाहेबांची एकंदरीतच चळवळ शोषित, पीडित, वंचितांसाठी आहे आणि त्या चळवळीतला माणूस जर, खेड्यापाड्यातला माणूस जर तो वंचित राहत असेल, शोषित राहत असेल, तर अशा शोषित पीडितांच्या, वंचितांच्या चळवळीचे जे दीपस्तंभ आहेत त्या दीपस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना साक्ष ठेवून आपण आपल्या बांधवांना वर काढण्यासाठी या निर्णयाचं स्वागत करणं गरजेचं आहे असं आपलं मत आहे.
Yes yes,
धन्यवाद सर, आपण समाजकट्टा युट्यूब चॅनलसाठी जो वेळ दिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक स्वागत.
thank you, thank you, आभारी आहे.